नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक साठे स्वागत करतो आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाची सुरुवात आम्ही हरिश्चंद्रगडापासून केली होती. तर त्यानंतर आमचा आता सेकंड ट्रेक आहे किल्ले ढाकबहिरी. तर आज आम्ही आलो आहे किल्ले ढाकबहिरी येथे. ढाकबहिरी याचा अर्थ ढाकाचा किल्ला. डोंगरात वसलेला आदिवासींचा देव बहिरी, त्याच्या नावावरून तो किल्ला ढाकाचा बहिरी या नावाने ओळखू जाऊ लागला. त्या किल्ल्याला गडदांचा बहिरी असे म्हटले जाते. गडद या शब्दाचा अर्थ गुहा. त्या किल्ल्यावर कातळाच्या पोटात खोदलेल्या पश्चिमीमुखी गुहा आढळल्या जातात. जांभिवली गावाच्या मागच्या बाजूला आल्यानंतर सगळ्यात पहिलं तर आपल्याला इथं कोंडेश्वर मंदिर हे दिसते. मंदिर बंद असल्यामुळे आम्ही पहिले डाकगडाकडे गेलो. त्यानंतर येताना आम्ही मंदिराचे दर्शन घेतले. मंदिराच्या पाठीमागच्या साईडने जायला रस्ता आहे तिकडे. तर या कोंडेश्वर मंदिराच्या पाठीमागच्या साईडने जो रस्ता जातो तो जातो ढाकबहिरीकडे. आणि इकडे जाताना आपल्याला इथं दिसून येईल ढाकगडकडे जाण्याचा जो एक बोर्ड लावलेला आहे. तरी आपण आता मागच्या वेळेस जो सुरुवातीला गड केला हरिश्चंद्रगड, त्यापेक्षा तरी हा जास्त डेंजर तर अजून काय वाटत नाही चढण्यासाठी.
अजून तरी अजून तरी सहज आणि सोपं वाटणारा गड हा.
तरी
पुढे गेल्यावरती काहीसा वेगळाच रुद्ररूप धारण करणार आहे.
पुढे गेल्यावरतीच करणार आहे. थोडंच पुढं आल्यानंतर इथे पाठीमागे बघू शकता, इथे जंगल असं चालू झालेलं आहे.
ही करवंदाची जाळी आहे बरं का सगळ्या. डोंगरची काळी मैना, याला डोंगरची काळी मैना म्हणून सुद्धा ओळखलं जातं. पण आता काय आहे, डोंगरची काळी मैनाचा सीझन नसल्यामुळे त्याला काहीच नाही आता. ते पाठी उतरताना
हा दाखवतो ना, किल्ल्याकडे उजव्या साईडला जायला रस्ता आहे ना. ती पाठी खाली पडली ती वरती लावून ठेवू नीट, म्हणजे चुकवायला नको कोणी. पडल ती, पडल, नीट अडकवती कशात तरी.
वरती लावा अजून वरला. हा वरला.
हा बस,
हा थोडं मोंडा ना लाकडाची काळजी घे. हा ते
शाबास. कर्म करण्याच्यावर कांडी होते असे झालंय ते. अरे सेम कोकणकडे सारखं वाटतंय है नाही?
कोकण गडाची फिलिंग आहे सेम. तो शेप आहे, यू शेप.
सेम सेम काहीच हे नाही.
जंगल किती मस्त आहे राव, हा. हिरवगार. दादा बघे.
आपल्याला आता ढाकबहिरीचा कडा दिसतोय इथं.
अरे तिथे त्या सावली
इथं जवळजवळ यांनी ना अर्धा ते पाऊण तास घालवला फक्त फोटो काढण्यासाठी. आणि लय उशीर होते लय उशीर होते असं म्हणत बसले आणि इथेच फोटो काढत बसले होते.
घेऊ ना प्रेमी आहे ना, त्याला नक्कीच बुराव पडणार इथं. अर्धा तास म्हणजे नथिंग. अरे भाई, आम्ही आमचा मोह आवरू शकलो नाही असा निसर्ग पाहून.
तर आपण जसं जवळ चाललोय आणि पुढे गेल्यानंतर आता इथे रस्ता चुकला नाही पाहिजे, त्यासाठी आहे ना इथे बघू शकता तुम्ही असे रिबीन बांधलेले आहेत, त्याने आपण म्हणजे जास्त रस्ता चुकू शकत नाही त्यासाठी.
कन्फ्युजन होऊ नये म्हणून. जर कोणाला वाटलं चुकल्यासारखं वाटतंय तर आजूबाजूला नक्की पहा, कुठेतरी छोटेसे धागे.
हम्म अरे वाटतं इथं बघ ना जायला कसलं मस्त वाटतंय, सुमसाम एकदम शांत. पण आज कोण नाही ते भारी इथं.
झाडी वाढलेली आहे. हे उन्हामुळे ना, उन्हाचा प्रवास करताना काहीच त्रास होणार नाही इथं, कारण ह्या झाडामुळे आपल्याला सावली भेटणार आहे आणि सावलीमुळे आपलं शरीर फारसं
हम्म थकल्यासारखं नाही वाटणार.
थकल्यासारखं वाटणार नाही.
असं पुढे आल्यानंतर परत त्यांना अजून फोटो काढायला थांबले बघ.
फोटो बाया
परत इथं आता फोटो काढून अर्धा तास थांबलो इथं, परत ऊन वाढायला आता फास्ट चाललो परत वरती आम्ही.
कारण ते एक गब्बर माग लागेल याचा व्हिडिओ सीन झाला इथं शूट, कारण का गब्बर लागला होता तो पण उभं होता. रायगडा
प्रत्येक ठिकाणी असे असे बोर्ड लावलेले आहेत वरती जायला ढाकबहिरी गडाकडे.
बरं दादा, आता वर चढायचं बरं का, आधी वर चढायचं, खाली उतरायचंय, तिथे जाऊन ना. बरं दादा, तो
इकडे दाखव मोबाईल. आता आपण पोहोचलो त्या पॉईंट पाशी, बघू शकता तुम्ही तो पॉईंट.
आता हा जो आहे ना, हा जो चढाचा भाग दिसतोय ना, हा चढून जवळजवळ अजून एक पंधरा वीस मिनिटं लागतील. त्याच्यानंतर थोडंसं खाली उतरायचंय, तिथनं परत वर चढून तो जो सुळका दिसतोय आणि जो पलीकडचा डोंगर आहे, त्या दोन डोंगरांच्या मधनं, त्या सुळक्याच्या डोंगराच्या मधून आहे ना एक साखळीचा रस्ता आहे असा, तिथं साखळीला धरून आपल्याला खाली उतरायचे.
आपल्याला त्या पॉईंट पर्यंत जायचंय.
तो अनुभव खूप खतरनाक असणार.
ओके चला बघूया मग आता.
चला.
दिसतंय इथनं जवळ जायला ते, पण लांब आहे जास्त अजून. दमलेत सगळे.
हॅलो
आमच्यासोबत जो वेळेला दोन जण आले नाहीत त्यांना एक कॉल करा एकाला.
हॅलो,
अरे तुम्ही तुमच्या सोयीने ट्रिप काढली बा.
कोणाच्या सोयीनी? अरे काय वाटतंय याच्या अगोदर
सोयी निवीने काय नाही, ज्यावेळेस हरिश्चंद्र हरिश्चंद्राचा ट्रेक झाला त्यावेळेस ठरलं होती गोष्ट.
ज्या वेळेस आपण हरिश्चंद्रगडाचा ट्रेक करत असताना ह्या ट्रिपचं नियोजन झालेलं असताना सागर सर तुम्ही आम्हाला गोलीगा धोका दिलेला आहे.
आता इथे येऊन बघा फक्त तुम्ही व्हिडिओ मध्ये कसं दिसणार आहे आता कळेल तुम्हाला.
व्हिडिओ कॉल कर, तुला तो सुळका दाखवतो. हे आयुष्य जे जगायचं ना आपल्याला विकत नाही भेटणार गोष्ट.
हे काय बोलला परत बोल, ए परत बोल परत बोल, काय बोलला त्याला?
हे ना विकत विकत नाही भेटणार सौंदर्य.
नाही ते त्याच्या आधी काय म्हणलं चार पाचशे,
आमचं एक म्हणजे ना एवढा खतरनाक अनुभव देतो ना,
आता त्याच्या आधी काय चार पाचशे कमी बोल.
हजार दोन हजार कमी कमवशे, पण आयुष्यातून आहे ना ते सुंदर क्षण चोरायला शिकाव, बाकी काय नाही. आता ही जंगलची वाट बघा,
हे जंगल जरी जास्त घनदाट दिसत तरी जागोजागी रिबीन बांधलेले आहेत, त्यामुळे काही चुकायला चान्सच नाही आपल्याला कुठं. रिबीन आहेत प्रत्येक ठिकाणी आहेत, त्यामुळं निश्चिंत बिंदासपणे जा.
हे बघा,
हे भारी काम केले पण ज्यांनी कुणी केले त्यांनी.
खरंच ज्या कोणी मावळ्यांनी केलं असेल ना हे थम्सअप आहे त्यांना.
की चढत्या वयात गड किल्ल्यांची भटकंती करावी आणि उतरत्या वयात पंढरीची वारी करावी.
पंढरीची वारी करावी खरंय.
खरं आहे पण ते, आणि तेच केलं पाहिजे. आताच होणार आहे, नंतर होणार का फिरणं कोणाला असं?
नाही नाही बघा ना रस्ता कसला आहे बघ की, सगळं
आपण एका अशा पॉईंट पाशी येऊन थांबलोय. इथे बघू शकता तुम्ही एक मॅप लावलेला आहे. एक साईडला इकडे रस्ता गारवाई मंदिराकडे एक रस्ता जातोय आणि ह्याच बोर्डच्या लेफ्ट साईडला
इकडे त्याचा व्हिडिओ काढ ना.
बहिर लेणीकडे जायला रस्ता ह्या साईडला. तर आपण आता ह्या साईडने जाणार, आपल्याला तिकडे ढाकबहिरीकडे जायला इकडे येतो. आपले गडकोट आपली खरीच संपत्ती असून त्याचे जतन करणे हेच आपले कर्तव्य आहे. त्या बोर्डच्या थोडं बोर्ड आल्यानंतर इथे तुम्हाला अजून एक बोर्ड दिसणार ढाकगडकडे, आणि या साईडला जो ॲरो दाखवलाय आता इकडून या साईडने वरती जायचं आपल्याला.
अरे घरीच मजा आहे तू.
आकाश आउट, दमला आकाश. हा चालू पटापटा बघू आता बघायची माझ्या.
मी काय सोपे कोणी आहे ना, अरे किती जरा आहे अजून.
अरे अजून लय वर. आपण जितकं आपण उतरत आलोय आतापर्यंत, त्यानंतर आता चढ लागला तरी आता एवढं हे होतं, पुढे गेल्यानंतर अजून डेंजर आहे. काय रस्ता आहे खतरनाक.
ते जे माहिती देतात ना असं दोन तास लागतात ट्रेकिंगला किंवा दीड तासाचा हा ट्रेक आहे, ते काय नसतं. त्यांनी दीड धरला का आपण अडीच धरायचा, त्यांनी दोन धरला का आपण तीन तास धरायचा.
पण त्यांच्या आणि आपल्या जाण्यात फरक असू शकतो ना. एवढा खडतर प्रवास करून आम्ही ज्या क्षणाची वाट बघत होतो तो आलेला आहे.
खरं आलं मी नाही घ्या.
किल्ले Dhakbahiri
हा परिसर आहे, परिसराची माहिती जाऊन पुढे जाऊन
दाखवलाय. आता इथून खरं उतरताना खरी मजा आहे दोन्ही साईडनी पण.
ज्या क्षणाच्या आतुरतेने वाट पाहत होतो ना तोच हा क्षण आहे.
तोच क्षण आला. आणि याच्यापेक्षा अजून पुढे एक बघण्यासारखे, ह्याच्या पुढे अजून एक बघण्यासारखं आहे ना.
ती म्हणजे ही साखळीची वाट.
फायनली आपण त्या पॅच पाशी पोहोचलो, सगळ्यात डेंजर. तिथून आता आपली थ्रिलिंग ट्रेक चालू होणार आहे. तयार आहेत का सगळे?
हो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर
जय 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 शिवाजी महादेव. खाली लाल रशी खडका होता आणि पसरवली
इथं आपल्याला आता पकडायला अशी साखळी आणि रस्सी आहे.
रशी
इथून लय खतरनाक उतरण्यासाठी आहे, सावकाश जायला लागणार आपल्याला. व्हिडिओमध्ये इतका डेंजर दिसत नसेल पण जास्तच डेंजर होता उतरताना कडा. इथून उतरताना खूप रिस्क घेऊनच उतरावं लागत होतं, म्हणजे पाय घसरण्याची जास्त भीती होती. ते साखळी असल्यामुळे काही एवढं जास्त टेन्शन नव्हतं, पण तरी पण पाय स्लिप होत होता इथून. फायनली आम्ही हा सगळ्यांनी पॅच उतरून खाली आलोय.
कंप्लीट केलेला आहे.
आता जायचं आपलं पुढं.
ए उंबर उंबर बघ उंबर. हा राईट साईडला पाहिजे.
लेफ्ट साईडला जास्त कल चाललाय, राईट साईडला हे करून चला पूर्ण
तोल गेला तर डायरेक्ट स्वर्गात,
डायरेक्ट थेट.
ते डायरेक्ट स्वर्गात.
फायनली आम्ही सगळा तो थ्रिलिंग पॅच पूर्ण करून वरती आलोय. इथं वरती भैरवनाथ भैरवनाथाचं मंदिर आहे. भैरवनाथ.
आणि वरती बसल्यानंतर आमचे फोटो वगैरे काढून झाल्यावर आम्ही भेळ वगैरे काहीतरी खाणारच होतो, तितक्या तिकडे माकडे आले. माकडे आल्यानंतर आम्हाला काही तिथे त्यांनी काही खाऊन दिलं नाही. एक केळाची पण आमची पिशवी होती ती पण ओढून घेऊन गेले ते, त्यामुळे आम्ही काही तिथे जास्त थांबलो नाही. बोटं वगैरे घातले आणि आम्ही डायरेक्ट खाली निघालो. पुढे जाऊन बसू म्हणलं कुठेतरी काहीतरी खायला बसूया, मग आम्ही पुढे जाऊन बसलो खायला. खाली माकडांमुळे आम्हाला इकडं खाली येऊन खायला लागणार आहे. सगळं माकडांनी केळं वगैरे आणले ते सगळे ओढून घेतली. बॅग घेऊन जाणार होते तिकडे वाचलं पण.
अभिषेक साठे, आकाश गाडे.
प्रत्येकाला कांदा आहे काय? बस ते घे दुसरं.
कळतं का? का अभि तू असे
आलो ना, घ्या करा चालू.
आम्ही सगळ्यांना एक एक केळ देत होतो ना, ते देऊन देत नव्हतं कोणाला, ते एकटंच सगळं खायचं गप्पा गप्पा, आणि बाकीचे पुढं आलं का त्याच्यावर उरकायचं. ते एकच होतं ते रगील ते.
ते रगील असेल पकड.
बाकीची एक प- मा- मादी होती, एवढी एवढं पिल्लू होतं तिचं पोटाला, त्याला एक केळ टाकला ते तिच्या पुढचं जाऊन घेऊन यायचं लगेच.
त्यांच्यातला पुढे असेल.
हा तेच.
आम्ही जिथे खाली येऊन परत भेळ खात बसलो तिथं पण ते माकडं आले, त्यामुळे आम्ही तिथून परत लगेच निघालो आणि डायरेक्ट इथं कोंडेश्वर मंदिरापाशी येऊन थांबलो. मध्ये काही शूट केलं नाही, चार्जिंग पण नव्हती मोबाईलला. आत्ता इथे आल्यानंतर एक होती पाच पाच दहा टक्के जेवढी होती त्या त्यामध्ये थोडंफार शूट केलं आणि डायरेक्ट आता आम्ही इथून निघालो आमच्या घरी जायला. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्लॉग नक्कीच सांगा.